छत्रपती शिवाजी महाराजांच्या पासून छत्रपती शाहू महाराजांच्या पर्यंत अनेक लढवय्ये वीर ज्या घराण्यात जन्माला आले, त्याच घराण्यात एक असाही छत्रपती जन्माला येऊन गेला जो स्वतः एक प्रॅक्टिसिंग डॉक्टर होता. शहाजीराजांचे पुत्र असलेल्या व्यंकोजी भोसलेंनी तामिळनाडूतल्या तंजावरला मराठ्यांची एक गादी निर्माण केली हे आपण जाणतोच. त्यात तंजावरच्या गादीवर साधारण 100 वर्षांनी सरफोजी भोसले दुसरे हे छत्रपती झाले. सरफोजी भोसले हे विज्ञान, तंत्रज्ञान, तत्वज्ञान अशा अनेक विषयात पारंगत होते. त्यांनी स्वतः डोळ्यांच्या 44 सर्जरीज केल्या होत्या, ज्या सर्जरीच्या ऑपरेशन थिएटर नोट्स, ज्या सर्जरीचे डिटेल्स त्यांनी लिहून ठेवलेले आहेत, जे आज देखील तंजावरच्या सरस्वती महाल ग्रंथालयात उपलब्ध आहेत. या सरफोजी महाराजांनी अनेक आजारांच्या उपचारावर उपयोगी पडेल असं एक पुस्तक देखील लिहून ठेवलं होतं, ज्याचं नाव होतं शरभेंद्र वैद्य. त्याचबरोबर तंजावरमध्ये त्यांनी धन्वंतरी महाल नावाचं एक हॉस्पिटल देखील उभं केलं होतं, ज्या हॉस्पिटलमध्ये मनुष्य आणि प्राणी या दोघांच्यासाठी देखील लागणाऱ्या अनेक औषधांची निर्मिती केली जात होती.